आता संपूर्ण महाराष्ट्रात अ, निवडणुकीच्या रणांगणाचं वारं चांगलंच वाहत आहे. आजपासून नगरपाल नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीचे अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. येत्या काही दिवसात संपूर्ण राज्यात अ, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सुद्धा निवडणुकीचा धुरळा उडणार आहे. त्याच धर्तीवर या निवडणुकीमध्ये आपले उमेद आपल्या आपले उमेदवार उभा करायचे किंवा नाहीत, त्याच अनुषंगानं जनहित शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अ, मोठे आंदोलक प्रभाकर भैया देशमुख हे आपली भूमिका मांडणार आहेत. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भैयासाहेब, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीचा धुराळा उडलेला आहे.
हो.
त्या अनुषंगानं किंवा त्याच धर्तीवर आपली काय भूमिका असणार आहे?
ते आता सोलापूर जिल्ह्यामध्ये पडघम तर वाजलेत आता नगरपालिकेचे, नगर परिषद असो नगरपालिका असो, तर या माध्यमातून महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना गेल्या कित्येक वर्षापासून या सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यातल्या पंढरपूर शहरातल्या मंगळवेढा असो, मोहोळ असो, बार्शी असो, गावोगावच्या कष्टकरी शेतकऱ्यांना ऊसाची बिलं असो, पाणी प्रश्न असो, महावितरणचा प्रश्न असो, या माध्यमातून अनेक प्रकारचे आंदोलन करून सातत्यानं सोलापूर जिल्हा संघटक सुरेश बापू नवले, ज्ञानेश्वर भोसले, नळीचे आप्पा, जनहितचे युवाचे कार्याध्यक्ष आहेत ते, तर सातत्यानं आम्ही तळागाळातल्या शेतकऱ्यांसाठी, दीनदलितांसाठी, अल्पसंख्याकांसाठी, माता भगिनींसाठी त्यांना न्याय देण्याचं काम या संघटनेनं आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
बर. हम्म. बर.
आणि यामुळं आमचा हक्क आहे सर्वसामान्य लोकांवरती, शहर असो ग्रामीण भाग असो, शहरातल्या सुद्धा पाणी प्रश्नासाठी या पंढरपूरमध्ये सहा वर्षापूर्वी दोन ते तीन वार्डामध्ये पाण्याची भयानक अतोनात हाल चालू होते.
बरोबर आहे.
संतमेंटमधला एरिया पूर्ण अक्षरशः तिथं सुद्धा शिवसाहेबांना भेटून रितसर निवेदन देऊन आम्ही एक दिवसाचं पन्नास माता भगिनी महिलांना कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आम्ही आंदोलन उभं केले. त्यांनी तातडीने दखल घेऊन दोन ते तीन टँकर त्या तिन्ही बी वार्डात पाठवले आणि दररोज पाण्याची व्यवस्था झाली. भीमा नदीला पूर आल्यानंतर तीन ते चार वेळा आंदोलन करून तिथलं तातडीचं दुकानात पाणी घुसलेलं असो, घरात पाणी शिरलेलं असो, त्याची नुकसान भरपाई आपल्या जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मिळवून दिलेले आहे. मंगळवेढा शहरात सुद्धा अनेक लोकांचे प्रश्न मार्गी लावलेत. मोहोळ शहरामध्ये अनेक शहरातले प्रश्न मार्गी लावलेत. परवाच मोहोळ शहरामधला रस्ता अक्षरशः गुडघेत खड्डे पडले तर त्या शिव छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून त्या शेवटच्या टोकापर्यंत. परवा माझं मुख्य कार्यकारी अधिकारी डोके साहेबांचं बोलणं झालं, त्यांनी दिलेलं लेखी आश्वासन पाळून तातडीनं आता खड्डे बुजवायला मोहोळ शहरातले चालू केलेले आहेत.
बर
ते म्हणले इथं आता पाईपलाईनचं काम असल्यामुळे आपली डांबरीकरणाची मागणी होती, परंतु पाईपलाईनच्या कामामुळे परत डांबरीकरणाचं काम बाद होईल सगळं, ते पुन्हा खोदावं लागल. त्यांच्या विनंतीला मान दिल्यावर मला पटलं, मी त्यांना मान देऊन खड्डे बुजवायची परवानगी दिली. म्हणजे अशा पद्धतीने अनेक प्रश्न या महाराष्ट्र राज्यातले, सोलापूर जिल्ह्यातले तडीस लावणारी ही संघटना आहे जनहित शेतकरी संघटना. आणि या माध्यमातून सुरेश बापू नवले असो, मी स्वतः असो, काय दामाजी मोरे आहेत आपले मंगळवेढ्याचे, इतर काय कार्यकर्ते आहेत, तर सातत्यानं जबाबदारीनं मोहोळ शहरातले आहेत, राजाभाऊ गायकवाड आहेत आमचे, गुलाब काका देशमुख आहेत शहराध्यक्ष, इतर कार्यकर्ते आहेत पदाधिकारी, तर ते सतत जबाबदारीने प्रत्येक आंदोलनाला सहभागी होणं. आंदोलन म्हणजे सतत आंदोलन नाही, आम्ही दोन वेळा संबंधित खात्याच्या अधिकाऱ्याला विनंती करतो, नाही ऐकलं तर आठ दिवस वाट बघतो, नंतर रितसर निवेदन देऊन लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करून त्यांना कसल्याही परिस्थितीत अठ्ठ्याण्णव टक्के आंदोलन या महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे ऊस प्रश्न असो, पाणी असो, केवायसीच्या सन्मान किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांना कळत नाही, त्यांना समजावून सांगणे, निराधारचे पैसे असो, आपल्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळवून दिलेली आहे, पण अष्टउपसा सिंचन योजनेचं पाणी पाक पाटकुलच्या शेवटच्या टोकापर्यंत आणलेलं आहे. भयानक कष्ट करून, प्राणांतिक उपोषण करून, शरीराचा जीवाचा विचार न करता काम केलेली ही संघटना आहे. मी स्वतः आहे आणि या बाबतीत सुरेश बापू नवलेंनी डीपीचं काम केलेलं आहे. पुन्हा या शहरातले अनेक प्रश्न पोलीस स्टेशनचे असो, तुमच्या डीपी जळलेले असो, ते प्रश्न मार्गी लावलेले आहेत. त्यामुळं खरोखरच आम्हाला अधिकार आहे, परंतु माझं मत आहे की बाबा ही जी काय महाविकास आघाडी असो, महायुती असो किंवा कुठली तिसरी आघाडी असो, ह्या आघाडीकडे आम्ही जे आम्हाला नगरपालिकेमध्ये वाघमारे साहेब चार जागा सोडतील आणि प्रत्येक तालुक्यात जिल्हा परिषदला एक जागा आणि पंचायत समितीच्या दोन जागा सोडतील, त्या लोकांना आम्ही त्यांनी सन्मानाची वागणूक देऊन आम्हाला जर बोलवलं आणि जागा वाटप करण्याचं नियोजन केलं तर माझा गावागावचा या सोलापूर जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातला जनहितचा कार्यकर्ता पदाधिकारी हा रात्रंदिवस त्या महाविकास आघाडीचा असो, महायुतीचा असो, तिसऱ्या आघाडीचा असो, त्या उमेदवाराबरोबर रात्रंदिवस प्रचाराला थांबेल, घराघरात जाऊन त्या गावचा प्रॉपर कार्यकर्ता लोकलला जाऊन ते कॉम्प्लेट देऊन त्यांचं चिन्ह पटवून सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे आमचं दुश्मन कोण नाही, सगळ्याच पक्षातले कार्यकर्ते मला मानतात, जनहित शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना मानतात, त्यामुळे त्या लोकांचं सुद्धा आमच्यावर प्रेम आहे. कारण ते जे करू शकत नाही त्यांच्या नेत्यांचे कारखाने आहेत, राष्ट्रवादी असो, भाजप असो, काँग्रेस असो, मग इनडायरेक्टली भैया देशमुखमुळे आमचं ऊसाचं बिल बुडलेलं आंदोलन केल्यावर भैयामुळे मिळतंय ना, ते पण आम्ही प्रेम त्यांच्या नजरेत ठेवलेलं आहे.
मिळते मिळते.
ही मोठं काम आहे. आणि मी स्वतः पिनूर गटातनं जिल्हा परिषदला उभारतोय.
ते जागा कुठला पक्ष किंवा कुठलं आघाडी मला सोडते त्याची मी वाट बघतोय. पंचायत समितीच्या मोहोळ तालुक्यात दोन जागा सोडल्या पाहिजेत. पंढरपूर नगर परिषदेच्या सध्या आता सुरेश बापू नवलेंनी लंगोटा लावलेला आहे. त्यांनी जरी मला त्यांनी जाहीरपणे सांगितले की आपण एवढं काम केलंय बहुजन समाजासाठी, तर भैया माहिती असो, महाविकास आघाडी असो किंवा इतर कोणी जागा नाही सोडली तर मी अपक्ष लढवणार. बापूंना म्हणलं नेते लोकांची भेट घेऊ, आपण चर्चा करू. त्यांनी जागा सोडली तर चांगली गोष्ट आहे. म्हणून आपण नगरपालिकेच्या चार जागा मागतोय आणि ज्या ठिकाणी नगरपालिकेच्या सतरा जागा असतील तिथं आपण तीन जागा मागतोय.
बर बर
पण आता ह्या जागा लोकसंख्येमुळे मतदारसंख्येमुळे वाढलेल्या आहेत. त्या त्या पद्धतीने ही जनहित शेतकरी संघटना मैदानात उतरणार आहे. आणि शेवटच्या दिवशी हे चार पाच दिवसात काय करतात नगरपालिकेचं नेते लोक वाट बघून आम्ही शेवटच्या दिवशी जनहित शेतकरी संघटनेचा शेवटच्या आदल्या दिवशी जी मुदत संपल सोळा तारखेला मुदत लास्ट, तर पंधरा तारखेला आम्ही दुपारी बैठक घेऊन पुढचा निर्णय जाहीर करून आम्ही पत्रकार परिषद घेणार आहे. तुम्ही पत्रकार बंधू पण खूप चांगले आहात. नेताजी वाघमारे, तुम्ही तळागाळातल्या लोकांना न्याय देण्याचं काम ह्या मीडियाच्या माध्यमातून करताय. अतिशय अन्यायग्रस्त लोकांना तुम्ही तुमच्या माध्यमातून न्याय दिलाय. त्याचा वच वचक तुमचा पूर्ण अधिकारी वर्गावर आहे, राज्यकर्त्यांवर आहे. त्यामुळे पहिल्यांदा मी तुमचंही विठ्ठलाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साक्षी ठेवून मी तुमचं मनापासून या मीडियाचं कौतुक करतो.
आभार आहे.
कारण अनेक प्रश्न तुम्ही पूरग्रस्तांचा असो, नदीकाठचा प्रश्न असो, रस्त्याचे प्रश्न असो, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही, वैयक्तिक कोणावर अन्याय झाला एखाद्या गरीबावर तर त्यासाठी तुम्ही त्याला जाब विचारता आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करताय. त्यामुळे महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेने क्रांतिकारक कामं गेल्या वीस वर्षापासून केलेली आहेत. पहिले मी जनसेवा संघटनेमध्ये काम पंधरा वर्षापूर्वी करत होतो पप्पा साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि खरोखरच या संघटनेनं क्रांतिकारक आंदोलन दोन हजार तेराला मुंबई आझाद मैदानाला ज्यावेळेस सोलापूर जिल्ह्यात दुष्काळ असताना उजनीच्या पाण्यासाठी वडापाव खाऊन आम्ही दिवस काढले अक्षरशः.
हे गाजलेलं आंदोलन होतं बाहेर.
हा ऐतिहासिक आंदोलन झालं, त्याची चर्चा आजही मीडियामध्ये होते. मोठेपणा म्हणून अजितदादा पवार साहेबांनी भविष्यात मुख्यमंत्री व्हावं ते चुकून बोलले, तो भाग वेगळा. त्यांनी अनेक खात्यांचा अनुभव घेतलेला आहे. आणि पाच टीएमसी पाणी ज्यावेळेस आता चार वर्षापूर्वी महाविकास आघाडीच्या काळात इंदापूरला जाणार होतं, ते पाणी सुद्धा असल्या अथांग पसरलेल्या उजनीच्या पाण्यात उड्या मारून जीवाचा विचार न करता सुरेश बापू नवले असो, मी असो, संभाजी ब्रिगेड होते, इतर संघटना होत्या, तर आम्ही स्वतः विचार न करता तिथल्या भीमानगरच्या लोकांनी सांगितलं वाघमारे साहेब की धरणाच्या पाण्यात उड्या मारू नका, तुम्ही वर आंदोलन करा.
बर.
भैया ह्यात मगरी इतर मोठमोठे नाग साप फिरतेत. म्हणजे अरे असू दे रे, पाकिस्तानच्या बाउंड्रीवर माझा भारतीय लढतोय आपल्या रक्षणासाठी.
बरोबर आहे.
मी भेणारा कार्यकर्ता नाही. ही सोलापूर जिल्ह्यातल्या धरणाचं पाणी नाही, ही माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची भाकरी आहे. हा मोठा कॅनॉल माझ्या पेनूर पाटकुलमधून मगरवाडी मार्गे तिकडे पुढे गेलेला आहे. अनेक लोक ह्या कॅनॉलवरती अवलंबून आहेत. ते पाच टीएमसी पाणी वाचवलं.
पण आष्टी उपसा सिंचनच्या कॅनलच्या दगडात आणि चिलारीत स्वतः बसून प्राणांतिक उपोषण करून ते पाणी पाटकुलच्या माळावर आणलं. पेनूर पाटकुल आता चाळीस टक्के भाग भिजतोय. पुन्हा परवा डावा कालवा फुटला होता मेन कॅनलचा पाटकुलचा, त्या चाळीस ते पंचेचाळीस शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई मिळवून दिली. स्वतः मुख्य कार्यकारी अभियंता म्हणले मला, भैयासाहेब म्हणले तांबुळ सौंदन सैदवाडीचा कॅनल फुटला होता, मगरवाडीचा फुटला होता, परंतु एकमेव उदाहरण आहे, तुम्ही पाठपुरावा केल्यामुळे दहा वेळा आमच्या कार्यालयात आल्यामुळे तुमचे आंदोलन मोठे असल्यामुळे आम्ही दबकून तो प्रस्ताव कॅनल डावा कालवा फुटलेला पाठवून ते पैसे तुमच्यामुळे मंजूर झाले. तसं पत्र मला त्यांनी दोन अडीच महिन्यापूर्वी दिलेत. ते सुद्धा मी आता काय उमेदवार फिरतेत नाही, हे आरक्षण पुरतं फिरतेत. आरक्षण पडलं की कळलं आता, म्हणजे ताण लागल्यावर हिर खांदायची. सत्ता त्यांच्या करतेत, करू द्या, लोकशाहीचा अधिकार आहे, त्यांना बी अधिकार आहे उमेदवारांना. परंतु अरे रात्रंदिवस काम कोण करतं? राखीव आरक्षण असो, ओबीसी असो, जनरल असो, त्याचा विचार न करता मोहोळ तालुका राखीव आहे. मला खूप लोक म्हणतात रात्री बारा वाजले तरी भैया तुम्ही स्टँड जवळ आहे, तुम्ही रस्त्यावर हिंडताय, जावा, राखीव आहे तालुका, तुम्हाला ओपन असल्यामुळे उभारता येत नाही. मी त्या माणसाला सांगितलं, बाबा राखीव तालुका आहे, मला कळत नाही का? अरे अनेक लोकांच्या अडचणी येतात, लोक माझ्याकडे येतात, मी काम करतो.
बरोबर.
एका माणसावर अन्याय झाला तरी त्यासाठी काम करतो. रस्त्यातले खड्डे पडलेला असो, परवा फुलचिंचोली पाटकुलचा रस्ता अडीच वर्षापासून मंजूर असताना प्रधानमंत्री सडक योजना परवाच्या मोठ्या आंदोलनात तातडीने त्यांनी खडी टाकून डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात केलेली आहे. युवती पेनूर दाम तांबडा मार्गे रस्ता हा हिवरेचा, तो पण थोड्या दिवसात चालू होईल. त्या ठेकेदाराला त्यांनी नोटीस काढलेली आहे. असे अनेक प्रश्न आम्ही मार्गी लावतोय.
तुमच्या संघटनेच्या माध्यमातून जनहिताची, समाजहिताची अनेक कामं मार्गी लागलेली आहेत, पण चालू घडीला नगरपालिका किंवा नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही आता म्हणताय की आम्हाला विचारात घेतलं त्या पक्षाची आमची युती युती होईल. समजा ही ही युती नाही झाली तर आपला निवडणूक लढवण्याचा उद्देश कसा असेल?
उद्देश कसा असेल म्हणजे शेवटी अवघा काम न करणारे कार्यकर्ते आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून बघतोय. काही काम न करता काळ्या काचेत हिंडणारे पुढारी डायरेक्ट त्या खुर्चीवर जातात. अरे मग माझा तर कार्यकर्ता आणि मी रक्ताचं पाणी करतो, घरादाराचा विचार करत नाही. शंभूराजे माझा मुलगा आणि सृष्टी दिदीच्या डोळ्यातनं पाणी येतं. वाघमारे साहेब गेल्या दहावीच्या परीक्षेला आणि बारावीच्या परीक्षेला गेल्यानंतर त्यांनी फोन केला मला, पप्पा पप्पा सगळे पालक मुलांना सोडायला येतात, तुम्ही काय येत नाही पप्पा आम्हाला सोडायला? अरे बेटा आंदोलन चालू आहे, दहा पंधरा हजार शेतकऱ्यांचं ऊसाचं बिल मिळालं नाही, मला मला उठता येत नाही.
बरोबर
बाळा समजून घे, एखाद्याचे वडील वारले तर त्या मुलांना काय करायचं?
बरोबर.
संघर्ष केला पाहिजे, त्याग केला पाहिजे. आपण जनतेसाठी मी लढतोय, त्या कामामुळे मला वेळ मिळत नाही. पप्पा पप्पा तुम्हाला पोलीस अटक करतात, पंधरा पंधरा दिवस तुम्ही जेलमध्ये असता. शंभूराजे आणि सृष्टीदिदी आणि मॅडम माझी पत्नी डोळ्यातनं पाणी येऊन म्हणते की मी सांगतो पप्पा, शंभूराजे म्हणतो पप्पा पोलीस दरोडेखोराला, चोरांना किंवा गुंडांनाच अटक करतात ना, मग तुम्ही तर लोकांसाठी झटताय, समाजकार्य करताय, तुम्हाला हद्दपारीच्या नोटीस निघालेत. त्याच्या डोळ्यातनं पाणी आलेलं मी अक्षरशः अश्रू पुसून त्याला सांगितलं, बाळा कायदा सुव्यवस्था आहे, पोलीस अधिकारी कर्मचारी पण शेतकऱ्याची दीनदलितांची मुलं आहेत, त्यांचा नाईलाज असतो. काही गोष्टीसाठी खूप शेतकरी पोलीस अधिकारी कर्मचारी आपल्याला मदत करतात, पण काही गोष्टीचा नियम त्यांना मोडता येत नाही. असे अनेक
प्रसंग
संकट आणि आव्हानं पेलून ह्या शेतकऱ्यांना तळागाळातल्या दीनदलिताला न्याय देणारा कार्यकर्ता प्रतीक शिवशरण दलित समाजाचा. मी खंदानी मराठा देशमुख शावर खाली आंघोळ करतो माझ्या घरी, पण प्रतीक शिवशरणची हत्या झाली नरबळी माचनूरच्या.
निर्बळीची होय.
आबासाहेब चव्हाणांच्या दोन मुली निष्पाप विष बाधा होऊन मेल्या. त्याच्यासाठी मोहोळ तालुक्यातलं गाव घरदार सोडून दिवाळी साजरी न करता मंगळवेढ्यात आंदोलन करून त्या लेकरांना न्याय दिला. त्यांना स्वर्गात देखील आनंद वाटला असेल त्या दोन आबासाहेब चव्हाणच्या निष्पाप मुलींना आणि त्या प्रतीक शिवशरणला की मला मारलेल्या मारेकऱ्यांना भैया देशमुखने आसमान दाखवलं. अक्षरशः ते जेलमध्ये सुद्धा ती व्यक्ती मेलेली आहे. असं क्रांतिकारक आंदोलन केलेली संघटना आहे. आणि मी खरंच जनतेला आणि तमाम मतदारांना विनंती करतोय या माध्यमातून विठ्ठलाला साक्षी ठेवून, खंडेरायाला साक्षी ठेवून की तुम्ही सतत आपल्या रक्ताचं पाणी करून सतत तुम्हाला वेळ देणारा काम करणारा कार्यकर्ता बघा. तात्पुरत्या चाललेल्या गाडीत बसू नका. आणि आता मुलींचा स- सैराट चालू आहे, नवी नवरी येते पाच दहा लाख घेऊन मध्यस्थी करतात काय जण, आणि ती एक महिनाभर नांदते, त्या नवऱ्याची सेवा करते, तिला खुश करते आणि पुन्हा अक्षरशः कुठल्या तरी देवाला गेल्यावर लग्नीवर येते म्हणून ती पळून जाते.
पळून जाते.
असा काय प्रकार मतदारसंघात कुठल्या होऊ नये. त्यांनी मतदारांनी सुद्धा कुठेतरी दिशाभूल करून येड्यात काढणाऱ्या माणसाच्या मागे न लागता, वाईटपणा कोणाचा न घेता, अरे क्रांतिकारक काम करणारा माणूस कोण आहे? मुंबई आझाद मैदानाला घरदार सोडून तुम्ही चार महिने माझ्या साक्षीदार आहे तुम्ही सगळेजण. जेलमध्ये कोण बसतो आपल्यासाठी, कामासाठी कोण अधिकाऱ्याला बांधतो, ह्याचं पण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. तुमचं मतदान वाया जाऊ देऊ नका. आणि इथं सत्ताधारी आत घुसले ना तर त्यांना वेळ नाही, ठेकेदाराच्या कामात ते व्यस्त राहणार आहेत भविष्यात. तुमच्या गावात तुमचं तोंड सुद्धा बघायला वेळ मिळणार नाही त्यांना. जनरल बोलतोय, नगरपालिका असो आणि ग्रामीण भागातले जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन असो. त्यामुळं जरी आम्हाला जागा नाही सोडली तर स्वतंत्र जनहित शेतकरी संघटना मैदानात उतरून काम केल्यामुळं जनतेने ठरवलेलं असणार की ह्याला नगरसेवक करू, सुरेश बापू नवलेला, भैया देशमुखला जिल्हा परिषद सदस्य करू, इतर काही कार्यकर्ते माझे असतील त्यांना माता भगिनी असो, दीनदलित असो, अल्पसंख्याक असो, भटक्या विमुक्त असो, तो ताकद दिल्याशिवाय आम्हाला राहणार नाही. आणि खरोखरच या मीडियाचं मी आभार मानतो. तुम्ही वेळात वेळ काढून इतकं दोन तास थांबून एका सामाजिक कार्यकर्त्यांची मुलाखत घेऊन
सोळा नंबर वार्डामध्ये भैयाने स्वतः चेक काढून दिले. आप- माझा जे वार्ड आहे सध्या त्यात त्याच्यामध्ये पाणी आलं होतं पुराचं दोन हजार दोन हजार बारा का तेराला, तर त्यावेळेस चेक सुटले जात नव्हते, तर ते त्याची अंमलबजावणी करून स्वतः भैया देशमुख दोन दिवसांनी ते चेक काढून दिले.
हा सोळा
सानु सानुग्रह अनुदानाचे
हा हा ते सानुग्रहाचे चेक भैयासाहेब देऊन दोन दिवस करून दिले.
आणि कासेगावच्या हद्दीतलं दाजी देशमुखांनी सांगितल्यानंतर सुरेश बापू नवले मी स्वतः जाऊन त्या तिकडच्या एरियातलं ते पोल उभा करायचं काम केलं.
पाठपुरावा
पाणी पुरवठ्याचं बंद होतं सगळं कामकाज, मंजूर होतं, निधी मंजूर होता, पण माझ्या एका फोनवरती ती पाईपलाईन त्यांनी करून ती पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
हा हा पाईपलाईन झाली.
कासेगावच्या हद्दीत गाव आहे, तिथलं मोठं डीपी सुद्धा मिळत नव्हता. एका नेत्याकडून पैशाची मागणी केली होती, त्या लोकांनी त्या परिस्थितीला सांगितलं, पण माझ्या एका फोनवरती एस साहेबांनी चार दिवसात ती मोठा डीपी ट्रान्सफॉर्मर मोठा बसवून दिला. एक वैयक्तिक घरचा नव्हता कोणाचा, तर अशा पद्धतीने दोन डीपी दिले.
दोन डीपी दोन.
अशा पद्धतीने जबाबदारीने काम करते. एरिया कुठला बापू?
लोटस कॉलेज समोर.
आपलं सुधीर थिटे त्यांची पण खूप तळमळ असते लोकांबद्दल.
भैया देशमुख म्हणजे आंदोलन, भैया देशमुख म्हणजे आंदोलनाला आंदोलनाला सीमा नाही, असे भैया देशमुख संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. सोलापूर जिल्ह्याचे हे सुपुत्र आगामी म्हणजे उद्याच्या नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीत आणि येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत जर त्यांच्या संघटनेच्या कार्यकर्त्याची राजकीय पक्षाने किंवा इतर काय संघटनांनी विचारात न घेतल्यास भैया देशमुख त्यांच्या महाराष्ट्र जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने स्वतंत्र निवडणूक लढवणार आहेत असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.